जय सेवालाल मित्रांनो, चला तर आज आपण आलो या विदर्भाच्या पवित्र भूमीत पोहरादेवी येथे. वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यात असलेले हे पोहरादेवी गाव. पोहरादेवी हे बंजारा समाजाचे अत्यंत पूजनीय स्थळ असून हे बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखले जाते. पोहरादेवी येथे सुमारे 16 एकर एवढ्या क्षेत्रावर प्रशस्त असे हे संग्रहालय बांधले आहे, जे आपण आज बघायला आलो आहे. चला तर मित्रांनो, आपण आज जाऊन बघूया नगारा भवन. मुख्य प्रवेशद्वारामधून आपण तिकीट काढून आत आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम येथे असलेला 150 फूट उंचीचा सेवाध्वज आपल्याला दिसेल. त्यानंतर आपण संग्रहालयाकडे जात असताना आपल्याला सेवाध्वजाच्या अगदी बाजूलाच असलेली सुंदर आणि अशा सुरेख प्रतिमा आपल्याला इथे दिसतील व त्याचबरोबर संग्रहालयाची व्याप्ती व इथे असलेली स्वच्छता हेही आपल्याला दिसेल. प्रतिमा पाहणं झाल्यावर आपण मुख्य प्रवेशद्वारातून संग्रहालयाकडे जात आहे. प्रवेशद्वारामधून आत आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम जे दिसेल ते नगारा भवनाची 5 मजली असलेली ही इमारत व त्याचबरोबर नगारा भवनाच्या अलीकडे श्री संत सेवालाल महाराज यांचा घोडेस्वार असलेला हा भव्य स्वरूपात पुतळा. संपूर्ण संग्रहालयामध्ये श्री संत सेवालाल महाराज यांचा घोडेस्वार असलेला हा पुतळा व त्याचबरोबर 5 मजली असलेली नगारा भवनाची ही इमारत या संग्रहालयाचे मुख्य आकर्षण आहे. आपण संग्रहालयाकडे जात असताना आपल्याला आणखी एक प्रवेशद्वार लागेल. या नगारा संग्रहालयाचे भूमिपूजन 2018 साली झाले होते व 5 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाले होते. संग्रहालयामध्ये आपण आत आल्यानंतर आपल्यासमोर श्री संत सेवालाल महाराज, रामराव महाराज यांच्या प्रतिमा आपल्याला दिसेल.
या संपूर्ण संग्रहालयामध्ये बंजारा समाजाचा इतिहास, परंपरा, धार्मिक आस्था, कला, हस्तकला, वस्त्र आणि त्यांच्या जीवनशैलीची माहिती या संग्रहालयातील 13 गॅलरीमधून सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. संपूर्ण संग्रहालय आपण बघत असताना आपल्याला येथे निदर्शनास येईल की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून येथे फ्लाइंग थिएटर, मुव्हिंग प्लॅटफॉर्म यासारख्या अनुभवात्मक प्रणालीचा समावेश करण्यात आला आहे. संग्रहालय हे 5 मजली असल्यामुळे आपल्याला येथे लिफ्टद्वारे वर जाऊन काही गॅलरी बघाव्या लागतात. पुढे आल्यानंतर आपल्याला येथे बंजारा समाजाच्या काही सणांची माहिती दिली आहे. बंजारा समाजामध्ये होळी या सणाला खूप महत्त्व आहे. संपूर्ण संग्रहालयामध्ये बंजारा समाजाचा इतिहास, संस्कृती व त्यांच्या परंपरा सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपण थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्या निदर्शनास येईल की बंजारा समाज हा प्राचीन काळापासूनच व्यापार, वाहतूक व लोकपरंपरेसाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, आपण नक्कीच पोहरादेवी येथे येऊन या नगारा संग्रहालयाला भेट देऊन बंजारा समाजाचा इतिहास जाणून घेण्याचा अवश्य प्रयत्न करावा व माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नगारा भवन ही फक्त एक इमारत नाही, तर बंजारा समाजाच्या एकतेचे, इतिहासाचे आणि अभिमानाचे केंद्र आहे. पोहरादेवीच्या पवित्र भूमीवर उभे असलेले हे भवन समाजाच्या सांस्कृतिक वारशाला नवचैतन्य देते आणि पुढील पिढीसाठी प्रेरणादायी ठरते. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय सेवालाल.